गाईज हॅलो, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त असाल, असेच राहा. गाईज आम्ही आता आहो पुण्याला आणि आम्ही चाललो आहे आता बाहेर फिरायला. माहिती नाही कुठे जाणार आहोत, पण जाणार जरूर आहोत. काय सुरू आहे तयारी?
बस चालू आहे तयारी.
चला, आमची मस्त बाहेर जाण्याची मस्त मस्त तयारी सुरू आहे. माहिती थोडंसं ऊन आहे, पण पुण्यामध्ये जास्त ऊन जाणवत नाही. मुलं काय करताय ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. आता काय सुरू आहे, तयार आहेत मुलं सुद्धा, मस्त बसलेले आहेत, तयार आहेत.
एक आहे बरमुड्यावर आणि एक आहे हाफ पॅन्टवर.
तर चला गाईज, आम्ही आता कुठं जाणार आहोत तुम्हाला दिसणारच आहे. मला सुद्धा माहिती नाही की मी कुठे जाणार आहे फिरायला. तर चला मग पटकन जाऊया आणि दाखवते तुम्हाला काही इथले काही छान ठिकाण. मी इथं काही शॉपिंग केली आहे, कुठं फिरायला गेली आहे, ते सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. तर चला मग.
खाना खा के जाना है.
गाईज सगळ्यात आधी आम्ही आता आलो आहे shanivarvada बघण्यासाठी आणि आज आहे सॅटर्डे. तर गर्दी बघू शकता तुम्ही, खूप जास्त गर्दी आहे. आणि shanivarvada हा पहिल्यांदा मी बघत आहे, त्याच्यामुळे मला खूप छान वाटलं. हिस्टॉरिकल प्लेस आहे. तर बघू शकता खाली छान मस्त दगडांचं फर्श वगैरे केलेले आहे. तुम्ही कधी बघितलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर इथं आता फोटो सेशन सुरू आहे, आमचं फोटो काढणं सुरू आहे शनिवार वाड्यासमोर. तर चला आता आम्ही फोटो वगैरे सर्व काढल्यानंतर आतमध्ये आपल्याला तिकीट काढायचं असते. तर तिकीट काढायला आम्ही मोठ्या दरवाजाच्या आतमध्ये गेलो आहे. तर हा दरवाजा बघू शकता किती मोठा आहे. त्याला खूप सारे असे बाणासारखे खिळे वगैरे आहे. म्हणजे पहिल्या काळामध्ये असंच होते मोठे मोठे दरवाजे, कारण की युद्ध वगैरे होत होते म्हणून. हे बघू शकता याच्या पायऱ्या मला खूप आश्चर्यकारक वाटले. एक पाय आपण जर इथं ठेवला तर दुसरा पाय आपल्याला वरती असं चढवायला खूप त्रास होतो. तर अशा प्रकारच्या अशा मोठ्या मोठ्या पायऱ्या जरी तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये हे सरळ दिसत असल्या तरी एक खाली वर खाली वर अशा म्हणजे खूप त्याच्यामध्ये फरक आहे, डिस्टंट आहे. तर असं म्हणजे अंतर आहे या पायरीमध्ये. पूर्ण दगडाच्या पायऱ्या आहेत हे आणि खूप अशा भुईघरासारख्या अशा म्हणजे अशा कोरलेल्या आतमधून, म्हणजे खूपच छान असं मस्त वाटतं इथं आल्यानंतर. काहीतरी वेगळं हिस्टॉरिकल त्याच काळामध्ये कसं होतं ते खूप मस्त मज्जा वाटते. तर चला आम्ही कसे बसे आम्ही आता पायऱ्या चढलेलो आहो वरती. बघू शकता माझी वहिनी एक पायवर एक पाय खाली आणि अशा पद्धतीने कसरत करत आहे वर चढण्यासाठी. तर आम्ही आता आलो आहे वरती. तर हा आहे शनिवार वाड्याचा वरचा भाग.
Guys, see this beautiful tree. It's looking very nice.
तर वरतून आपण असं जर बघितलं तर असं खूप छान मस्त असं गार्डन असं दूरवर दिसते आणि हा पुण्याचा एकदम मधला भाग आहे. याला तुम्ही पुण्याचं हार्टसुद्धा म्हणू शकता, मधलं एकदम मधोमध आहे. हे बघू शकता, असा झरोका म्हणजे आरसा होता की काय दरवाजा होता माहिती नाही, पण त्याला असं बांधून ठेवलेलं आहे दोरीने आणि खूप छान असं म्हणजे पुरातन काम आहे, त्याच्यामुळे सर्वांनाच बघण्यासाठी खूप आवडते आणि खूप आवर्जून सगळं बघतात की पहिले कसं होतं, shanivarvada कसा होता, मस्तानी जिथं राहत होती तर <laughs> बाजीराव मस्तानी. तर बघू शकता हे बाहेर पूर्ण म्हणजे असं दगडाचं बांधकाम केलेलं आहे, म्हणजे त्या काळामध्ये सर्व दगडाचंच काम करायचं, म्हणजे आतापर्यंत टिकून आहेत, त्याला काहीही म्हणजे असा धक्का लागलेला नाही. हे वरती बघू शकता खूप अशी स्पेस आहे खूप आणि चालण्यासाठी आणि खूप छान वाटतं इथनं चालताना ना, खूपच अप्रतिम वाटतं. म्हणजे खूप झाडं लावलेली आहेत आणि आपण वरच्या साईडनं चालत आहोत, असं म्हणजे ब्रिज कसा असतो तसं. आणि खालीसुद्धा लोकं बसलेले आहेत, फोटो वगैरे काढत आहेत. हे बघा पायऱ्या, असं म्हणजे जीव घाबरतो थोडासा बघितलं की, आणि खोलवर अशा पायऱ्या जातात आणि वरचा भाग आहे, वरती चालताना खूप शांत मस्त वाटतं. आजूबाजूला पूर्ण झाड आहे, थोडंसं कन्स्ट्रक्शनसुद्धा सुरू आहे. खाली बघू शकता लोकं असे बसलेले आहेत, कोणी फोटो काढत आहेत, कोणी छान मस्त खेळत आहेत. आणि या साईडला बघू शकता पोते वगैरे टाकले आहेत. तर ही तर खूप छान आहे. माझा मुलगा म्हणतो फोटो काढून घ्या थोडासा, तर <laughs> त्याचे फोटो वगैरे थोडेसे काढत आहे मी, कारण तो सुद्धा इंस्टाग्रामवर त्याला टाकत असतो म्हणून. आणि खाली बघू शकता तुम्ही छान मस्त वडाचं मोठं झाड आहे आणि वरतून खूप अप्रतिम हा असा नजारा दिसतो आणि वरचं असं ब्रिज साईड आहे. तर चला आम्ही आता इथून मस्त छान फोटो वगैरे काढून घेत आहोत आणि मी सुद्धा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की बाजू साईडचं असं कसं दिसतंय, कसं दिसतंय. म्हणजे जसं आपण डोळ्याने बघतो आणि कॅमेऱ्याने काढतो त्याच्यामध्ये थोडासा फरक तर दिसतोच आपल्याला, पण तिथं साक्षात तुम्ही जर गेल्या ना तर खूप छान आहे, मस्त आहे shanivarvada, असं बघण्यासारखं आहे. म्हणजे छोटासा आहे, जास्त काही हे नाही लागत वेळ, पण मस्त आहे ठिकाण, छान आहे मस्त. तर हे बघू शकता माझा भाऊ, वहिनी, माझा भाचा सर्व मस्त असे वरतून बघत आहेत आणि मी माझं आपलं काम करत आहे. तर चला आता एक थोडेसे फोटो वगैरे काढून घेते मी, कसे वाटतात काय वाटतात तर खालून वगैरे. तर हे एक पायऱ्या, अशा प्रकारच्या पायऱ्या इथं सगळीकडे ना अशाच प्रकारच्या ब्रिजवरून किंवा खाली अशा खोलवर असं म्हणजे भुईघरासारखं आणि त्यातून पायऱ्या आलेल्या आहेत अशा म्हणजे वरती, आणि वरती असं ब्रिजसारखं आहे. थोडं भीती वाटते चालताना, थोडंसं केअरफुली चालावं लागेल. जरी तुम्हाला दिसत नसले ते छान वाटतं ब्रिजसारखं, पण पुढे आपण जेव्हा चालतो ना तसं हे वाटते. आता त्याच्यानंतर आम्ही आलो लाल महालमध्ये, कारण shanivarvada बघितल्यानंतर त्याच्या थोड्याच डिस्टन्सवरती आहे लाल महाल, तर ते सुद्धा आम्हाला बघून घ्यायचं होतं. तर चला म्हटलं आज पुण्यामध्ये आज जेवढं फिरता येईल तेवढं फिरून घ्यावं. तर चला आता लाल महालमध्ये आल्यानंतर इथं चप्पल वगैरे काढल्यानंतर अंदर आपल्याला कॅमेरा वगैरे घेऊन जाता येत नाही, तरीसुद्धा मी काढण्याचा प्रयत्न केला आहे थोडासा. आणि खूप छान आहे लाल महाल, जिथं या शाहिस्तेखानाचे बोटं वगैरे असे काढले होते. तर म्हणजे असं वाटलं होतं की लाल महाल कसा ते बघावं, आता तर पहिल्यांदाच बघत आहे. आणि टीव्हीमध्ये पिक्चरमध्ये याच्या आधी असं म्हणजे बघितलं होतं सेटवर सुद्धा. तर हे खूप छान आहे अप्रतिम आहे, आतमधून खूप छान आहे. शिवाजी महाराज जिजामाताची इथं मूर्तीसुद्धा आहे आणि शिवाजी महाराज बाहेर असं बघू शकत नाही आपण, आतमध्ये नाही बघू देत आपल्याला. बाहेरचं आपल्याला जेवढं बघायचं तेवढं बघू शकतो, म्हणजे आतला जो हॉल आहे मेन हॉल तिथं आपण जाऊ शकतो. आणि हे बघू शकता इथं फोटो वगैरे काढणं सुरू आहे. तर मी थोडेसे शॉर्ट घेण्याचा प्रयत्न केला आतमधलं कसं दिसतं आहे तर. तर अशा प्रकारचं हे आतमधलं लाल महाल दिसते. तर आज खूप मजा फिरलेलं आहे आणि तुळशीबागमध्ये सुद्धा गेले आहे, त्याचीसुद्धा शॉपिंग मी केलेली आहे, त्याचासुद्धा व्हिडिओ येणारच आहे. तर हा आजचा व्हिडिओ छोटासा तुम्हाला कसा वाटला लाईक कमेंट करून नक्की कळवा. तर चला भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये.